प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध बाराव्या फेरीपर्यंत लीड घेणं इतकं सोपं नाही आहे आतापर्यंत राजकीय घराणे इथे प्रस्थापित असून त्यांचा परिवार राजकारणात असून त्यांच्याशी लढणं इतकं सोपं नसताना लीड मिळणं हे कठीण आहे तर प्रकाश आंबेडकर हे या ठिकाणी असल्यानंतरही मते मिळणं हे मी भाग्य समजतो तर या निवडणुकीत वंचित जर नसती तर बाराव्या फेरी एक लाखाच्यावर लीड असती असं अभय पाटील म्हणतात तर यापुढे लीड वाढून हा पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत जाऊ शकतो आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल असं डॉक्टर अभय पाटील म्हणतात काय आज अकोल्यामध्ये म्हणजे जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या कोणत्याही पक्षाला प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध इतकं बारावे फेरीपर्यंत लीड घेणं म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही आहे चाळीस पन्नास वर्षापासून स्वातंत्र्यापासून जी घरं इथं प्रस्थापित आहेत राजकारणामध्ये ज्यांच्या घरामध्ये त्यांचे आबा वडील ते लोक आमदार खासदार राहिले ते इतकी सोपी लढाई नव्हती त्याच्यात दुसरा फॅक्टर इथं हे होता की मान्य भाऊ साहेब आंबेडकर ते पण इथं आहेत तर त्याच्यातनं ही मतं खिचून आणणं म्हणजे इतकी सोपी लढाई नाही आहे एखाद्या वेळेस इथं जर वंचित फॅक्टर नसता तर आजच लाख दीड लाखचा लीड बाराव्या फेरीतच असतात पण इतक्या सगळ्या ह्याच्यातनं सगळीकडनं मतं आणणं इतकी सोपी गोष्ट नाही आणि ते मी आता इथपर्यंत हे केली मला वाटते पुढच्या फेरीमध्ये पण मी अपेक्षा करतो की हा लीड वाढत वाढत पस्तीस चाळीस हजारापर्यंत जाऊ शकतो आणि मला असं वाटते की महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसची ही सीट निघेल असं मला